नमस्कार, nitya sadhana यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, यंदाचा पितृपक्ष अठरा सप्टेंबरपासून सुरू झालेला आहे. पितृपक्षातील प्रत्येक तिथीला पितृपूर्वजांच्या नावाने श्रद्धापूर्वक श्राद्ध केले जाते. पितृपक्षातील एकादशी तिथी तर फारच महत्त्वाची मानली जाते. भाद्रपद वद्य एकादशीला इंदिरा एकादशी म्हणून संबोधले जाते. या एकादशीचे व्रत करून आपले पुण्य पूर्वजांना दान केले जाते. यामुळे त्यांना मोक्षप्राप्ती होते अशी मान्यता आहे. याच पितृपक्ष एकादशीचे महत्त्व, मान्यता, तिथी आणि व्रतकथा काय असते ते आजच्या व्हिडिओत जाणून घेऊया. मित्रो, इंदिरा एकादशीचे व्रत विशेष आणि महत्त्वाचे मानले जाते. भाद्रपद वद्य एकादशीला हे व्रत आचरावे. यंदा शनिवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी इंदिरा एकादशी आहे. आपले पुण्य पूर्वजांना दान करून त्यांच्या मोक्षप्राप्तीचा मार्ग प्रशस्त आणि सुकर व्हावा यासाठी हे व्रत केले जाते. मित्रो, महाभारतात या एकादशीचा उल्लेख असल्याचे सांगितले जाते. प्रत्यक्ष श्रीकृष्णाने या व्रताबाबत आणि त्याच्या महत्त्वासंदर्भात धर्मराज युधिष्ठिराला सांगितले होते अशी मान्यता आहे. वर्षभरात येणाऱ्या सर्व एकादशी दिनी भगवान श्री विष्णूंचे पूजन केले जाते. मित्रो, एकादशी व्रताच्या पूजनविधीबाबत पद्मपुराणात उल्लेख आढळतो. हे व्रत मनापासून आचरावे. इंदिरा एकादशीचे व्रताचरण करणाऱ्यांनी पहाटे ब्रह्ममुहूर्तावर उठून नित्यकर्मे उरकून घ्यावी. इंदिरा एकादशी व्रत आणि श्री विष्णू पूजनाचा संकल्प करावा. पूर्वजांचे स्मरण करून श्री विष्णूचे आवाहन करावे. श्री विष्णूंची चौरंगावर स्थापना करावी. यानंतर गंगाजल, फुले, गंध, अक्षदा अर्पण करावे. श्री विष्णूंना तुळस अत्यंत प्रिय असल्यामुळे या व्रतपूजनात याचा प्रामुख्याने वापर करावा. धूप, दीप आणि नैवेद्य दाखवून श्री विष्णूंची आरती करावी. मनापासून नमस्कार करावा. शक्य असल्यास विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे. यथाशक्ती दान करावे. यानंतर पूर्वजांच्या नावाने श्राद्धविधी करावा. श्री विष्णूकडे पूर्वजांसाठी प्रार्थना करावी. मित्रो, इंदिरा एकादशीचे व्रत आचरणाऱ्यांनी काही नियमांचे पालन करावे असे सांगितले जाते. या व्रताचरण काळात मनात कोणत्याही प्रकारचा संशय ठेवू नये. व्रत दिनी सात्विक आहार घ्यावा. शक्यतो कांदा लसूणयुक्त उग्र पदार्थ खाणे टाळावे. एकादशी दिनी केलेल्या व्रतानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीला सकाळी स्नानादी कार्य आटोपल्यानंतर एकादशी व्रत सांगतेचा संकल्प करून तो पूर्ण करावा. यावेळी श्री विष्णूंची मनोभावे पूजा करावी.
व्रताच्या यशस्वीतेसाठी श्रीविष्णूचे आभार मानावेत. व्रत आचरण काळात कोणाबाबतही अपशब्द बोलू नयेत. तसेच व्रताचरण करताना अनवधानाने झालेल्या चुकाबाबत श्री विष्णूकडे क्षमा याचना करावी. मित्रो, एकदा राजा इंद्रसेन याने स्वप्नात आपल्या वडिलांना नरक यातना भोगत आहेत, त्यांना अनुनित छळ सोसावं लागत आहे असे पाहिले. या नरक यातनेतून माझी मुक्तता करण्याचा उपाय शोधावा असे वडिलांनी स्वप्नात सांगितले. राजा इंद्रसेन विचारात पडला. या संदर्भात त्यांनी देवऋषी नारद यांच्याकडे विचारणा केली. तेव्हा देवऋषी नारदांनी राजा इंद्रसेनला भाद्रपद महिन्यातील याच एकादशीला विशेष व्रत आचरण्याविषयी सांगितले. या व्रताचे जे पुण्य मिळेल ते आपल्या पूर्वजांच्या नावाने दान करावे असे नमूद केले. नारदांनी सांगितल्याप्रमाणे राजा इंद्रसेनने मनापासून व्रताचरण केले आणि पुण्य पूर्वजांच्या नावाने दान केले. या व्रताच्या प्रभावामुळे राजा इंद्रसेन यांचे वडील नरक लोकातून थेट वैकुंठात गेले अशी कथा पुराणात सांगितली जाते. तर मित्रो, ही होती पितरांना मोक्ष देणारी इंदिरा एकादशी व्रताविषयी विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्यसाधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.